नमस्कार, मी गायत्री इंगळे. शेतकरी विरोधातील कायदा रद्द करण्यासाठी सर्व पक्षांनी जिल्हा कचेरीसमोर केले उपोषण. अखिल भारतीय किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी, अखिल भारतीय क्रांती सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राष्ट्रपती यांच्याकडे पाठवलेल्या निवेदनात नमूद केले की, भाजप प्रणित नरेंद्र मोदी सरकारने राज्यसभेत बहुमत नसतानाही शेतकरी विरोधी तीन कायदे रद्द करावेत, तसेच दिल्ली येथील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देत शेतकरी विरोधी कायदे रद्द करावे, दिल्ली येथील आंदोलनकर्त्या 12,000 शेतकऱ्यावर दाखल केलेले गुन्हे तातडीने रद्द करावे, शेतीमालाला हमीभाव देणारे कायदा करा, स्वामिनाथन आयोग लागू करा अशा अनेक मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभेचे आर. आर. कोरडे, आम आदमी गोपाल ढोणे, अखिल भारतीय क्रांती सेनेचे राजीव पणवकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे बाळासाहेब अडकिने, प्रमोद शिंदे, बाबुराव गाडे, शेख फजल यांच्यासह अन्य पक्ष संघटनेचे नेते मंडळी, कार्यकर्ते उपोषणात सहभागी झाले होते.
भारतभर पाठिंबा आहे. माननीय केजरीवालजी साहेब, मुख्यमंत्री दिल्ली, यांनी सर्वांना आदेश दिलेले आहेत. आज एक दिवस उपाशी राहून त्यांना पाठिंबा जाहीर करायचा आहे, म्हणून आम्ही आज एक दिवसाचा सर्व कार्यकर्त्यांनी उपवास ठेवलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की हे जे कायदे काढलेले आहेत त्या कायद्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. हे कायदे आम्हाला विचारात घेऊन त्यांनी काढलेले नाहीत आणि लागू केलेले आहेत त्यांनी. तर ते अगोदर लागू केलेले जे कायदे आहेत ते थांबवावेत, ते रद्द करावेत आणि नंतर त्याच्यामधल्या त्रुटी दुरुस्त कराव्यात, अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्यांच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी आहेत असं मोदीजींनी देखील, BJP सरकारने देखील मान्य केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्ही लिहून देतो, पण कायद्यामध्ये वेगळं असेल आणि हे लिहून वेगळं दिलं असेल तर ते चालत नसते. पंतप्रधानांनी एखादी गोष्ट कायद्याच्या विरुद्ध लिहून दिली तरी ती चालत नसते, हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून त्यांनी आम्हाला म्हणजे भोळं भाबडं समजून कायद्यात काही असू दे मी तुला लिहून द्यायलो ना, असं चालणार नाही. आता जनता सुशिक्षित झालेली आहे, शेतकरी जरी असले तरी त्यांना सगळं समजते. पूर्ण भारतभर हे आंदोलन चालू आहे. त्यांनी त्यांना वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे एखाद्या पक्षाचं आंदोलन आहे असं सांगण्याचा मोदीजी प्रयत्न करत आहेत, पण हे आंदोलन कोणत्याही पक्षाचं नाही, हे आंदोलन शेतकऱ्यासाठी आहे, शेतकऱ्यांचंच आहे. परंतु सगळ्या पक्षांचाही आंदोलनाला पाठिंबा आहे, कारण कोणत्याही पक्षात कोणताही माणूस असेल तर तो शेतकरी देखील आहे आणि अनेक त्याच्यात व्यापारी देखील असतील, असू द्या, पण सगळ्यांचा पाठिंबा काही चूक नाही, पाठिंबा देणंही काही चूक नाही. म्हणून त्यांचा जो प्रचार टीव्हीवर चालतो तो वेगळ्या पद्धतीनं प्रचार करून कोणत्याही पद्धतीने.